तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट, शेतकरी राजा लाईव्ह यूट्यूब चॅनलवरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे पुसेगाव मंदिरामध्ये आणि आज जे आजपर्यंत एक नाही 1 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत जी पावत्यांची नोंद होती ती आज 6 वाजता संपलेली आहे आणि त्या सर्व एकत्रित पावत्या आता ह्या काचेच्या पेटीमध्ये बंद करण्यात येतील आणि उद्या सकाळी सगळ्यांना माहीत पडतील गट गट लॉट वगैरे सगळे उद्या सकाळी.
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या शांता भव्य मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाडा शर्यत आपल्या आयोजित केलेली आहे. त्या शर्यतीमध्ये आता आज 7 तारीख आहे शेवट. आपण 1 ते 7 पर्यंत ऑनलाईन किंवा ऑफलाईन या ठिकाणी आपण बुकिंग केलं पाहिजे. सर्व बैलगाडींना आपण सूचना केलेल्या होत्या, त्याप्रमाणे या ठिकाणी आज संध्याकाळपर्यंत, आज मला वाटतं आता 8 वाजत आलेले आहे. तर या ठिकाणी आज आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी ऑनलाईनमध्ये ज्या पावत्या सिरियल पण फाटलेले होते त्याचप्रमाणे पावती पण फाडून या संपूर्ण अशी या ठिकाणी घडी घालून महाराजांची पहिली पावती या ठिकाणी विभूत्या टाकत आहे. त्यामुळे कुणी समजायचे, कुठल्याही बैलगाडी प्रेमींनी समजायचे नाही किंवा या ठिकाणी वशिलाबाजी किंवा काय असं बैलगाडी चालले त्या. तर आपल्या सर्वांच्या समोर आता तुम्ही पाहताय सगळ्या गोष्टी घेण्यात व्हायचं. तर ह्या ठिकाणी आता संपूर्ण या बैलगाडी या ज्या पावत्या फाटलेल्या त्या पावती या बॉक्समध्ये आम्ही टाकणार आहोत आणि या पावत्या पुन्हा उद्याच्याला आपल्याला 1 ते 10 सिनेमा ज्या निघतेल्या त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपण त्या लॉट पाडणार आहोत त्या ठिकाणी. बरोबर आहे जागेवरती सर्वांच्या ठिकाणी सेवा झालेली या आत्ताच्या वेळेपर्यंत 1000 बरोबर बैलगाडी नोंद झालेली आहे आपल्याकडं आजच्या या 6 वाजेपर्यंत. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी आपण 1000 गाडीचा आपण उद्याला पळवणार आहोत. त्यामुळं इथून पुढे जर कुणी ऑनलाईन किंवा ऑफलाईन जर बुकिंग केले नसेल तर त्या बैल मालकांनी इकडे येऊच नाही. खऱ्या अर्थानं बैल घेऊन बघण्याकरता पाहण्याकरता आपण बैलगाडी शर्यती येऊ शकता, परंतु त्यांना त्रास देतो बैलांना. त्यामुळे इथून पुढे आता बुकिंग बंद झालेलं आहे. आणि ही रीतसर आपल्याला कुठल्याही प्रकारचं सेवाग्रामाच्या कृपाशीर्वादानं आमचे सर्व ग्रामस्थ आहेत या ठिकाणी कुठलीही माझी फसवणूक होणार नाही. योग्य प्रमाण निर्णय दिला जाणार आहे. हे महाराष्ट्रातलं आपल्या एकमेव असं मोठं ग्राउंड होणार आहे. या ठिकाणी कुठलीही गोष्ट लपवून ठेवलेली नाही. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आपला हा अड्डा भरणार आहे. मी सर्व या ठिकाणी यात्रेप्रेमी येणाऱ्यांना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून सर्व ग्रामस्थांनाही विनंती करून हा अड्डा जो आहे तो आपल्या पूर्ण भारत देशामध्ये हिंद केसरी म्हणून चांगल्या पद्धतीने नावाजला जावा. कुठेही या अड्ड्याला गालबोट लागता कामा नये. आपण सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी अंतकरणापासून तळमळीनं सर्वांनी सहकार्य करून हा अड्डा निर्विघ्ने पार पडावा आणि आपल्या या गावचा, या अड्ड्याचा, या हिंद केसरी बैलाचं नावलौकिक वाढवावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो. सकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान 7ला बरोबर सकाळच्या पाठीचं पूजन होऊन त्या ठिकाणी बैलगाडी शर्यतीला शुभारंभ होणार आहे. तर सर्व बैलप्रेमींनी या ठिकाणी आपापल्या गाड्या घेऊन सकाळी 7ला बरोबर बैलाचा जो आपला बैलगाडी शर्यतीचा अड्डा आहे त्या अड्ड्यावरती सर्वांनी हजर राहावं ही सर्वांना नम्र विनंती.
ए बरोबर इकडे ए इकडे ये इकडे बसा. ए या इकडे खाली बसा. अरे या खाली गाडी घाला तिथं खाली बसायचं तिथं बसा खाली.
19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58.
आपत्ती याच्यावर चिटकवाय ना.
वरनं मारा.
नाव चालू.